मराठ्यांच्या बैठका सुद्धा आता सभाच व्हायला लागल्या. सभा आता होणार आहे मराठ्यांची पुन्हा एकदा. ती सभा बघा आता कशी असते. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात होती. मराठा आरक्षणाचा विषय आता संपत आला होता, परंतु काही विघ्नसंतोषी असणाऱ्या मंत्र्यांनी विशेष अधिवेशन मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीसाठी बोलवलं आणि अचानक पलटी मारली. फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून दहा टक्के आरक्षण देण्याचं ठरवलं. मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं व्हावं या दृष्टिकोनातून हा डाव रचला. मराठ्यांचे पोरं सुधारले नाही पाहिजेत, मराठ्यांचे पोरं पूर्वीच हुशार आहेत आणि जर आरक्षण मिळालं तर हे मराठ्यांची जातच प्रगत होऊन जाईल, मग आपल्या पाठीशी कोण राहणार, असा कुटील डाव यांनी रचला. एका रात्रीत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी न करता मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि तो कॅबिनेट समोर ठेवला आणि विशेष अधिवेशनात त्यावर चर्चा घडून आणली. सगळ्यांनी एकमतानं, म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक एकमतानं त्याला मंजुरी दिली. याच्या अगोदर याच सत्ताधारी आणि विरोधकांनी आपल्यासाठी सुद्धा एक ठराव केला होता. त्याचा त्यांना विसर पडला की तुमच्या मागणीप्रमाणे तुम्हाला जर आरक्षण द्यायचं असलं तर आम्ही सगळे विरोधक आणि सत्ताधारी मिळून एक ठराव पारित करतो, तुमच्या मागणीप्रमाणे मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल, पण एक महिन्याचा सरकारला वेळ द्यावा. आपण त्यावेळेस चाळीस दिवसाचा दिला होता. पुन्हा दुसरा ठराव सगळ्या पक्षांना सत्ताधाऱ्यांनी मिळून केला. त्यांनी सांगितलं एवढ्या वेळेस सरकारचं ऐकावं आणि दोन महिन्याचा वेळ द्यावा. आपण त्यांना दोन महिन्याचा वेळ दिला होता. तरीही मराठ्यांच्या विरोधात फडणवीसांनी षडयंत्र रचलंच. त्यांनी ती वीस तारखेच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना, एकोणीसशे दोनची जनगणना ही घेण्याऐवजी त्यांनी ते दहा टक्के आरक्षण न टिकणारं द्यायचं ठरवलं.
हरकत नाही. चुका पण काय केल्या तेही सांगतो. सरकारनं चुका केल्या, अहवाल स्वीकारला, पटलावर ठेवला, एकमताने मंजुरी दिली आणि मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू झालं. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलंय, मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे. मग कायदा सांगतो, जी जात किंवा जो समुदाय किंवा जो समूह मागास सिद्ध होईल त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात समाविष्ट करावं लागतं. हे सरकारचं क्रम प्राप्त आहे. त्यांनी ते न करता पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग केला. आज त्याचा परिणाम असा झाला की आताची जी भरती काढली या भरतीत मराठ्यांना त्याचा लाभ होणार नाही. माननीय न्यायालयानेच तसे निर्देश दिले, म्हणजे तेही आरक्षण गेलं. तिसरी चूक केली, ज्या दिवशी सव्वीस तारखेला या दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी केली त्याच दिवशी देशातलं ई डब्ल्यू एस आरक्षण सुद्धा मराठ्यांचं रद्द केलं. म्हणजे मराठा ई डब्ल्यू एस पासून सुद्धा हुकला आणि दहा टक्के आरक्षणातून सुद्धा हुकला. हा यांचा कुटील डाव, त्यांनी तो यशस्वी केला, परंतु मराठ्यांनी तो हाणून पाडला. त्यांचं स्वप्न होतं दहा टक्के आरक्षण दिल्याच्या नंतर मराठा समाज या राज्यात गुलाल उधळली, कारण दोन हजार अठराला मराठ्यांनी गुलाल उधळला होता. कारण त्यावेळेस मग समाजाच्या लक्षात आलं नाही. आणि माझा मराठा समाज खूप भोळा आहे, खूप विश्वास ठेवतो. मराठ्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता की दहा टक्के तेरा टक्के आरक्षण दोन हजार अठराला दिले, खूप दिवसानंतर नव्हतं, आपले लेकरं मोठे होतील, मिळालं, या आनंदात माझ्या मराठ्यांनी गुलाल दोन हजार अठराला राज्यभर उदा उधळला. परंतु त्याचाही घात झाला. पुढे चालून त्यांचेच वकील, जे वकील त्यांचे शिष्य आहेत, त्यांनीच याचिका दाखल केली आणि ते आरक्षण पाच मे दोन हजार एकवीस रोजी घालवलं, रद्द झालं. लाखो पोरं त्यातून जे निवड झाले होते मराठ्यांची ते रडत घरी आले. ज्यांच्या निवड झाल्या त्यांना नियुक्त्या आजपर्यंतही मिळाल्या नाहीत. तोही डाव फडणवीसांचाच. मराठ्यांचा इथून तिथून उभं वाटोळं यांनी केलं. तेच आरक्षण आता दहा टक्के दिलं, पण मराठा समाज आता पहिल्यासारखा विश्वास ठेवायला रिकामा नाहीये. तुम्ही डाव टाकला तर मराठी प्रति डाव टाकून तुमचा डावच मोडणार म्हणजे मोडणार. दहा टक्के आरक्षण दिलं, मराठ्यांनी गुलालच नाही उधळला, त्यांचा तीड पापळच झाला. त्यांना वाटलं एवढं मोठं आरक्षण दिलंय, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन घेतलंय, तरी मराठा गुलाल उधळत नाही, म्हणजे आता आपलं काही खरं नाही. त्यांना दोन हजार अठरा सारखंच करायचं होतं मायबापाव. दोन हजार अठराला ज्यावेळेस तेरा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस आपल्या मायबाप माझ्या समाजानं त्यांचा उपकार लगेच फेडला. एकशे सहा आमदार त्यांना निवडून दिले.
उपकार ठेवला नाही माझ्या मराठ्यांनी. तीच डाव यावेळेस साधायचा होता. निवडणुकीच्या तोंडावरती दहा टक्के आरक्षण दिलं, पुन्हा ही निवडणूक जिंकायची आणि पुन्हा ते आरक्षण कोर्टात लटकायचं, पुन्हा मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं. परंतु यावेळेस मराठ्यांचं नशीबच बलवंतर होतं. मराठ्याच्या नशिबानंच मराठ्यांना साथ दिली यावेळेस. निवडणुकीच्या अगोदरच मान्य न्यायालयाने परवा निकाल देऊन टाकला की हे आरक्षण याचा नोकरीत लाभ होणार नाहीये म्हणून. असं मला मीडियाच्या माध्यमातून, बांधवांच्या माध्यमातून कळाले. मी पण आणखी निकाल वाचलेला नाही. म्हणजे हे हे आरक्षण गेलं. मग त्यांना दहा टक्के घेतलं पाहिजे मराठ्यांनी, ही त्यांचा डाव होता. पण मराठ्यांनी गुलाल उधळलाच नाही. मग त्यांना वाटलं मराठी जर गुलाल उधळायचा असेल आपण एक काम करू. त्यांनी त्यांच्या त्यांच्यातच गुलाल उधळायला चालू केलं. पाच पंचवीस जण जमले मुंबईत, हे त्याच्या टकोऱ्यावर टाकीत आणि ते त्याच्या टकोऱ्यावर टाकीत गुलाल. गुलाल भरले. आता एकमेकाच्या कपड्याला पुसायचे. काही मंत्र्याच्या त्या चेपेवरच टाकला, केस नाही फिस नाही टकोऱ्यावर त्याच्या. आणखीन लाल जरद दिसतोय देव, जस का बैलाचा गुलाल फेकला त्याच्या अंगावर. मराठ्यांनी नाही उधळला गुलाल. मग त्यांनी सुरुवात केली दुसरा डाव. मी फडणवीस साहेबांबद्दल सहा महिन्यात एक शब्दही बोललेलो नाही, एकही शब्द. पण जर चुकला मग तो मराठ्याचा असू नाही तर तो कोणत्या पक्षाचा असू, त्याला वाजविल्याशिवाय मी सोडितच नाही. कारण मी माझ्या मराठ्यांशी प्रामाणिक, तुमच्याशी नाही. मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे, मायबाप मानलेलं आहे. मी त्यांच्याशीच प्रामाणिक आहे, तुमच्याशी नाही. मी तुम्हाला नाही फुटू शकत. तुम्ही धमक्या टाकून खूप फोडले असतील. तुम्ही माझ्या नादाला लागू नका फडणवीस साहेब, तुम्ही गलत माणसाला खेटलात. तुम्ही माझा नादच करू नका कसाला कसलाच, कारण मी ऐकू शकत नाही. मी निष्ठावान आहे, माझ्या समाजावर निष्ठा आहे माझी. मी माझ्या समाजाला मायबाप मानलेला आहे आणि मायबापाशी बापाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही आहे.